नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी गुड न्यूज. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या बाजूला. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील कंत्राटी तात्पुरत्या पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय राज्य सरकारने घेतले असून त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी, तात्पुरत्या स्वरूपात वैद्यकीय अधिकारी आणि राज्यातील महानगरपालिका क्षेत्रात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील कंत्राटी निदेशक यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला असून आता याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. कंत्राटी निदेशक संघर्ष समिती यांनी शासनाला दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने राज्यातील महानगरपालिका क्षेत्रातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये दुसरी व तिसरी पाळीसाठी कंत्राटी तत्वावर घेण्यात आलेल्या निदेशकाची शासन सेवेत नियमित करण्याबाबतच्या मागणीच्या अनुषंगाने मंत्रिमंडळाच्या दिनांक सोळा मे तेवीस रोजीच्या झालेल्या बैठकीत माननीय मंत्री कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा ऑगस्ट तेवीस रोजी शासन निर्णयानुसार समिती गठीत करण्यात आली होती. माननीय मंत्री कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीने संचालनाअंतर्गत कार्यरत दोनशे सत्त्याण्णव कंत्राटी निदेशक यांना नियमित पदावर घेण्याप्रकरणी सामान्य प्रशासन विभाग, आदिवासी विकास विभाग, नगर परिषद विकास व कृषी पशुसंवर्धन, दूध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातील कंत्राटी रोजंदारी अस्थायी कर्मचारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धोरणात्मक निर्णय घेऊन नियमित करण्यात आलेल्या आहेत. त्या धर्तीवर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील दोनशे सत्त्याण्णव कंत्राटी निदेशकाबाबत रिक्त असलेल्या पदावर नियमित सेवेत सामावून घेण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवून त्यावर मंत्रिमंडळाने निर्णय घ्यावा अशी शिफारस केली होती. समितीने शिफारस केल्यानुसार राज्यातील महानगरपालिका क्षेत्रातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये दुसरी व तिसरी पाळी आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये दुसऱ्या पाळीत मान्यता दिलेल्या पदानुसार सध्या स्थितीत कार्यरत दोनशे सत्त्याण्णव पदाचे समावेशन मंजूर आकृतीबंधानुसार रिक्त पदावर करण्यास मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा मार्च चोवीसच्या बैठकीत मान्यता दिलेली आहे. त्यानुसार आता दिनांक चौदा मार्च चोवीसच्या बाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून समावेशन झालेल्या कर्मचाऱ्यांची नियमित सेवा सर्व प्रयोजनार्थ या शासन निर्णयाच्या दिनांकापासून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच नियमित सेवेच्या दिनांकापासून त्यांना सेवा ज्येष्ठता व इतर अनुषंगिक लाभ अनुज्ञेय राहतील. मात्र समावेशनामुळे त्यांना पूर्वीच्या सेवा कालावधीतील वेतन भत्ते, त्या अनुषंगिक वित्तीय लाभ यांची थकबाकी अनुज्ञेय असणार नाही. सदर दोनशे सत्त्याण्णव पदाकरता वेतन व इतर भत्त्याकरिता रुपये सोळा पॉईंट नऊ कोटी प्रतिवर्ष इतक्या आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.